ओम नमो पलसिद्धाय. श्रीसिद्धेश्वरमाहत्म अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुनाथाय नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. कुरुक्षेत्र हो पासून केले स्वामींनी प्रयाण, सकळ तापसा पुसून आले हस्तिनापुरासी. राजधानी ती पाहून संतोषले कृपाघन, पांडवांचे ते भुवन म्हणून स्वामी तेथे गेले. कालिंदीचे केले स्नान, पूजा विधी हो सारून, तेथे केले लिंगाचरण, स्वस्थ बैसले आसनी. काश्मीर देशाप्रती योगी जात होते लागवेगी, त्यांनी पाहिला हो योगी रविवत कांती ज्याची. मूर्ती त्यांनी पाहून आनंदले योगीजन, जेवी चंद्रा ते पाहून चकोर आनंद पावतो. केले सर्वांनी नमन आणि केले हो स्तवन, म्हणती तुझे दर्शने भवज्वर स्वामी गेला. योगी एक एकावती केवळ दिसे ही विभूती, शिव आहे पशुपती किंवा आहे नारायण. योगी बहुत कालाचे बोलत हो स्ववाचे, म्हणती स्वरूप स्वामीचे पाहिले हो अपूर्व. दिसतो बहुत युगाचा गिरी आहे हो तपाचा, मुकुटमणी योगी यांचा देखील हा शिवयोगी. योगी समुदाय तो फार योगा माझी ते शूर, पाहुनी कृपेचा सागर स्वामी तो हो संतोषला. स्वामी वदले योगी अंते जाता कोण्या तीर्थाते, योगी वदले स्वामी ते जातो काश्मीर देशाप्रती. देश अति तो पवित्र योगी यांचे ते हो क्षेत्र, तेथे प्रभो तो त्रिनेत्र एकांत स्थान ते आहे हो. स्वामी ब्रह्मविद्या तेथे कथिते झाले योगी यांते, आनंद झाला त्या ज्ञानाते लोळती हो चरणावरी. सर्वांनी केला प्रश्न उभे हस्त हो जोडून, म्हणती योगी आपण काश्मीर देशाते चलावे. स्वामी प्रती ते मानले योगी सर्व आनंदले, स्वामी तेथून निघाले योगी समुदाय घेऊन. स्वामी ज्या ज्या मार्गे गेले तेथे कल्याण हो केले, दुःख दारिद्र्य निमाले तेथील त्या लोकांचे. मार्गी जाता अपूर्व झाले अघटित कर्म तेथे केले, आश्चर्य हो सर्व झाले परिसा हो श्रोते जन. कोट्याधीश साहुकार होता एक वाणिज्यकर, कीर्ती त्या देशी हो फार होती प्रौढा माझी हो. काश्मीर देशा हो माझारी सुशील नामी ती नगरी, नाम त्यांचे नरकेसरी होते त्या वेशाचे. द्रव्य त्यापाशी हो फार कीर्तिवंत साहुकार, संतती विन तो नर उदास होता अंतकरणी. तरुण होता पत्नी तरुण पावला तो तेथे मरण, आकांत झाला हो दारुण सकळ रुदन करीती. हाहाकार तो दारुण कोट्यावधी तेथे जन, त्या भवते हो मिळून आक्रोश करती फार. काश्मीर देशीचा नृपती आला धावूनी त्वरित गती, राव म्हणे यश कीर्ती आज गेली राज्यातील.
सर्वत्रांनी मिळून प्रेत स्मशानी नेऊन करावे त्याचे दहन. तव तेथे योगी आले. योगी यांचा समुदाय मध्ये शोभे प्रभो राव. सकळही योगी राव चालले त्या मार्गाने. तेथे आकांत पाहिला योगी भार स्थिरावला. वर्तमान वदित केला तेथील लोकांनी योगी यांते. स्त्री त्याची ती चिमणी सकळ शृंगार करुणी अश्विनीवरी बैसुनी आली होती त्या भुवनी. पती प्रेता ते घेऊन बैसलीसी हो स्मशानी. जनलोकियांच्या क्षोणी मिळाल्या हो भोवत्या. चरित्र स्वामींनी पाहून प्रेतापाशी कृपाघन आले तेथे हो आपण सकळ समुदाय घेऊनी. कृपा दृष्टी अवलोकन केले प्रेता त्या कारण केले भस्माचे सिंचन. उठुनी बैसला तात्काळ. जैसा निद्रस्त तो प्राणी उठत असे गजबजुनी तैसे झाले त्या लागुनी सर्व आश्चर्य करीती. भोवता समुदाय पाहून म्हणे का हो येथे जन अहो मजप्रती आणून ठेविले क्या स्मशानी. राव वदे नरकेसरी ते जीवन दान दिले तू ते शरण रिगाया प्रभो ते कृपा केली स्वामींनी रे. मृत्यूपासून सोडवी ऐसा येथे कोणी नाही. शिव आले रे या ठाई कैलासावरुनी हा स्वामी. परिसुनी नरकेसरी प्रभोचे हो चरण धरी म्हणे स्वामी ब्रह्मचारी तुझा दासानुदास. म्हणे योगी राया आता कैसा उतराई ताता कोणे गुणे कृपावंता होऊ मी हो दुराचारी. लोळत असे चरणावरी म्हणे स्वामी मी भिकारी मोक्षदाता तू पापारी कल्पवृक्ष तू रे देवा. कृतंतापासून ताता सोडविले दीनानाथा. योगी राया रे समर्था विश्वा आधार तुमचा. विश्वकल्याणस्तव हो स्वामी तुम्ही ब्रह्मता हो ब्रह्मांडा ते आधार हो तुमचा असे शिवयोगिया. सर्वस्वरूपी मी तुमचा दास वैभव अर्पिले तुम्हास पायी ठेवावे आम्हास निरंतर आपुलिया. परिसुनी विज्ञापना संतोषला सिद्धराणा कुरवाळिले त्याचे वदना कृपा केली वत्सावरी. स्वामी वदले हो त्यासी स्वस्थ असावे मानसी भय नसे रे तुलसी शिवनामा ते स्मरी रे. नरकेसरीची स्त्री हो स्तविती झाली प्रभो ते हो चुडे दान दिदले हो प्रभो राया तुम्ही मज. प्रभो तुमच्या उपकारा नाही बारे पारावारा माय बाप तू सोयरा आहेसी तू स्वामी राया. पतिव्रता ती हो सती स्तवन करी पुढती पुढती म्हणे प्रभो तुम्हा प्रती कोण्या मुखे म्या स्तवावे. आम्ही स्त्रिया हीन जाती अति कुटील आमुची मती आमुच्या दोषाची गंती कोण करील योगी राया. सकळ पापांचे भांडार सकळ अन्यायाचे घर सकळ दोषांचा सागर हा स्त्री जन्म आम्हा. स्वामी केले त्वा कल्याण निरसला व्यथा भ्रम सुख पावलो आराम तुझे कृपेरे करून.
दुःख समुद्री बुडता हरली हो माझी व्यथा, तारू भेटलासी ताता दयावर्ण जगद्गुरु. दुःख वनवा चेतला मध्ये होतो मी दयाळा, धावून या स्नेहाळा अति त्वरेत्वा काढिले. चिता जाळी निर्जीवाला, चिंता जाळी सजीवाला, चिंतेचा हो दुर्धर झाला असे त्रैलोक्य माझारी. चिंता ज्याचे प्राप्त झाली, बुद्धी त्याची हीन झाली, ज्ञानियाने तिने दिधली अज्ञान दशा फार ते. ऐसी चिंता ही हो क्रूर, हिचा दुर्धर असे मार, तिने मोठे मोठे शूर केले दीन या चिंतेने. चिंते चितेपासून या सोडविले स्वामी राया, तुझी लीला योगीराया कोण जाणील समर्था. तुझे कृपेरे मजला अति हर्ष प्राप्त झाला, हर्ष न माये स्नेहाळा माझे हृदयी रे आता. नेत्रोदके करून प्रक्षाळिले प्रभूचे चरण, पती व्रतेचे रे स्तवन स्वामी फार संतोष. स्वामी वदले होती ते तोष विलेत्वा आम्हा ते, प्रसन्न मी झालो तू ते इच्छित मागावेत्वा आता. पतिव्रते तुझे स्तवन अमृतातुल्य मानून, तृप्त झालो मी गे जाण गुण सरिते वेल्हाळे. आपुल्या पती संगे सुख भोगी तू गे, तू ते असो हे सौभाग्य पती दास्य घडो तू ते. तुझे कल्याण गे झाले, दुःख ताप गे लोपले, तुझे सौभाग्य शोभले सर्वत्रा माझे गे आता. संतती गे तू ते नाही, हेची दुःख तू ते पाही, या विना न्यून नाही तुझ प्रतिगुण गे. तू ते पुत्र गे प्रवीण होईल गे विचक्षण, सर्वाप्रती होईल मान्य माझे कृपे गे करुणी. पितृसेवेसी सादर आणि होईल दानशूर, विवेक सिद्धूचा पोहणार होईल गे मान सत्य. तुझी आज्ञा त्याप्रमाण न्यूनलिंगने तुझे वचन, काम क्रोधाते जिंकून होईल तो शूरबळी. सर्व प्रकारे सुज्ञ तो ज्ञानी होईल जाण तो, शिवभक्ती सादर तो होईल गे पतिव्रते. स्वामी दयाळू ते फार भक्तजनांचे माहेर, सजीव केला साहुकार आणि पुत्र त्या ते दिला. सर्वत्रांनी हे पाहून म्हणती स्वामी राव धन्य ऐसा दयाळू हो कोण या भूमंडळा माझी. मानवी कृत्य हे नाही हो, स्वामी परमात्मा आहे हो, याची माया कळेना हो स्वर्गीची या निर्जराते. जन लोकांच्या त्या क्षणी येथे येती लोटांगणी, म्हणती अगम्य करणी पाहिली हो स्वामी योगी राया. अनन्य भावे करीती स्तवन, म्हणती केले हो पावन, तुझे दर्शने करून पवित्र झालो आम्ही दोषी. तुझे आगमने करून देश झाला हो पावन, इंद्रादिक सुरगण तुम्हा पूजिती योगी राया. सकल देशी कीर्ती झाली, यात्रा तेथे हो भरली, देशोदेशीचे लोक आली स्वामी दर्शना कारणे हो. देशोदेशीचे भूपती ऐकुनी प्रभूची कीर्ती आले प्रभो भेटी प्रती बद्ध पाणी उभे पुढे. करती साष्टांग नमन आणि करती प्रेमे स्तवन, म्हणती चरण पाहून सुख झाले आम्हा फार.
गजरथ अश्वभार भोवतो मिळाले अपार. सुखासनी नृपवर बैसुनी आले लागवेगी. सेनाभार भोवताले लोक अपार मिळाले. योगी यती तेथे आले प्रभो पाय पहावया. रोगी कुरूप धावून आले, बधीर अंधमुके आले, समुदाय हो मिळाले रोगी याते ते स्थानी. म्हणती स्वामी राया आता कृपा करावी रे ताता. योगी राया कृपावंता दुःखापासून सोडवावे. काश्मीर देशीचा नृपती स्तविता झाला स्वामी प्रती. म्हणे प्रभो कृपामूर्ती शरणागताचा तू दाता. भाळ्या भोळ्या हो कारण मार्ग दाविता आपण. अज्ञानाते निरसून ज्ञान मार्ग दाविता हो. संसार या बंदीखानी फार पडलो आम्ही प्राणी. जेवी भ्रमर गुंतुनी राहे कमलिनी पुष्पी. माया पाश हा दुस्तर मदे भुलला पामर. राजमद हा दुस्तर काही सुचेना आम्हासी. परिसुनी ती विनंती संतोषले प्रभो चित्ती. ज्ञान कथिले नृपाप्रती ब्रह्मा प्राप्ती त्याते झाली. सर्वावरी कृपा केली मनोवांछना पुरविली. रोगियांची व्यथा गेली, अंधा दिले नयन. सर्वा झाले समाधान, सुखी केले याचक जन. अपार दानी हो देऊन बोळविले देशोदेशी. योगी आश्चर्य करती पाय प्रभोचे धरती. धन्य धन्य तुझी कीर्ती ऐसी वती वारंवार. अध्याय पूर्ण हा झाला, चित्त द्यावे हो कथेला. स्वामी तेथे हो राहिला, योगी समुदया माझारी. कथा पुण्यती पावनी सकल तापती नाशनी. प्रभो स्वामीचे चरणी लोळत असे लक्ष्मण. श्रोते तुम्ही हो सज्जन, विवेकी हो पुण्यजन. बालवत हे भाषण अंगीकारावे श्रेष्ठांनी. इति श्रीसिद्धेश्वरमाहात्म्य वर्णनाम चतुर्थोऽध्याय संपूर्णमस्तु. ओम नमो फलसिद्धाय. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. धन्यवाद मंडळी.